शहरातील नालेसफाई 80% पूर्ण झाली असल्याचा दावा महानगरपालिका प्रशासनाने केला असला तरी बेमोसमी झालेल्या जोरदार पावसामुळे बहुतांश नाल्यात कचरा वाहून आल्यामुळे परिस्थिती जैसे थे होण्याच्या मार्गावर दिसून येत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महानगरपालिकेच्या वतीने नालेसफाईचं काम हाती घेण्यात आलं होतं, परंतु मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच बेमोसमी पाऊस सुरू झाल्याने मान्सूनपूर्व पाऊस दाखल झाला असल्याने नालेसफाईची प्रशासनाची धांदल उडाली आहे. तरी महानगरपालिका प्रशासनाने 20 मे पर्यंत शहरातील 80% नाल्याची सफाई केली असल्याचा दावा केला आहे. येत्या 8 दिवसात 100% नाल्याची सफाई पूर्ण करण्यात येणार असून या सफाईसाठी गेल्या अनेक दिवसांपासून महानगरपालिका प्रशासन स्वतःची यंत्रणा, जेसीबी, पोकलेन आणि काही भागात मनुष्यबळाचा वापर करून सफाईचे काम करत आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून शहरात जोरदार पावसाने हजेरी लावल्याने नाले सफाई झालेल्या भागात पुन्हा पावसाने गाळ कचरा साचला जात आहे. त्यामुळे नाल्यातील मोठ्या पाईपमध्ये गाळ जमा झाल्याचं दिसून येत आहे. नाले, नदीकाठी वसाहतीमध्ये या पाण्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने यावर्षी पावसाने लवकरच हजेरी लावल्याने महानगरपालिका प्रशासन नाले सफाईत अडचणी निर्माण झाल्यामुळे पुढील वर्षीपासून एप्रिल महिन्यातच नाले सफाईचे काम सुरू करण्याचे निर्देश महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिले आहे. मात्र महानगरपालिका प्रशासनाने 80% नाले सफाई केली हा त्यांचा दावा खरा आहे का हे काही दिवसात स्पष्ट होणार आहे.